उदगावमधून अतिशय हृदयद्रावक घटना सध्या समोर आलेली आहे. सुशील उदगावे हे एस टी महामंडळात चालक आहेत. रविवारी सकाळी त्यांची आई नकुशी दिलीप उदगावे यांचे निधन झाले. यावेळी सुशील हे चिपळूण ते मुंबई मार्गावर आपली सेवा बजावत होते. त्यावेळी त्यांना आईचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची माहिती समजली. त्यांनी आपल्या दुःखाला आवर घातला. प्रवाशांना सुखरूप इच्छित स्थळी पोहोचवून आईच्या चितेला अग्नी दिली. चिंचवाड येथील सुशील उदगावे वर्षभरापासून एस टी महामंडळामध्ये चालक पदावर कार्यरत होते. रविवारी सकाळी अचानक त्यांच्या आईचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. निधनाने वृत्त त्यां निधनाचे त्या वृत्त त्यांना समजताच ते मुंबईहून चिपळूणला एस टी घेऊन जात होते. डोळ्यातून वाहणारे पाणी आणि येणारे हुंदके थांबत नव्हते. तरीही त्यांनी आपली एस टी सेवा बजावण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक थांबा घेत प्रवाशांना ते घेऊन चिपळूण गाठले. प्रवाशांना सुखरूप पोहोचवून ते गावी परतीचा प्रवास चालू लागले. दरम्यान चिंचवड येथे नातेवाईकांनी आईचा मृतदेह आठ तास घरी ठेवून एकुलत्या मुलाची वाट पाहिली. सुशील घरी आल्यानंतर त्यांनी आईच्या चितेला अग्नी दिला. परिवारावर दुःखाचे संकट आले असतानाही प्रथम सेवेला प्राधान्य देत आपले कर्तव्य बजावले. नकुशी उदगावे यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. खरंच एकीकडे अशा चालकांचा अभिमान वाटतो तर दुसरीकडे खूप दुःखसुद्धा होत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.